ट्रेनमध्ये बसलो आणि मग आम्ही झोपलो.
डे सिक्स आज अ, आम्ही पोचलो बेळगावला परत अद्वैच्या आजीकडे. तिथे आम्ही थोडं परत ब्रेकफास्ट केला. आम्ही दहा वाजता साडे दहा वाजता काहीतरी पोचलो आणि मग तिथे ब्रेकफास्ट वगैरे केल्यानंतर आम्ही निलिमा मावशीकडे गेलो.
माझी निलिमा आत्या. मग तिच्याकडे आम्ही गेल्यावरती थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. आम्ही मस्तपैकी गरम गरम तळलेल्या चकल्या खाल्ल्या. थोडंसं आम्ही हँगआउट केलं.
आम्ही खूप दिवसांनी भेटलो होतो तिला.
मग इतकं मस्त वाटलं आम्हाला तिला भेटून. मग आम्ही सांगलीसाठी परत निघालो. मग येस,
इथे आमची ट्रिप एंड होते, पण खूप मजा आली आम्हाला ट्रिपमध्ये.
इतकी झक्कास ट्रिप होती. Thanks to Sandeep काका इतकी मस्त ट्रिप प्लॅन करण्यासाठी. नेक्स्ट ट्रिप पण अशीच मस्तपैकी प्लॅन करा.
आणि अ, ही आम्ही सजेस्ट करू तुम्हाला की तुम्ही कुर्गला जावा, कारण तिथे इत- अ, मे महिन्यात इतका इतकं गरम होत असतं तरी सुद्धा तिथे बारा वाजता सुद्धा थंडी वाजत असते.
थंडी वाजत असते.
इतकं गार होत- अ, गार आहे ते ठिकाण, खूप मजा येते.
खूप म्हणजे हिल स्टेशनचा हा तर फायदा असतो की मे महिना असला तरी उन्हाळ्यात तिथे इतकं गरम नाही होत तरी बारा वाजता दुपारची थंडी वाजत असते तिकडे. मग येस, thanks for वॉचिंग.
आणि आणि आमची नेक्स्ट ट्रिप डिसेंबर महिन्यात वगैरे प्लॅन करतोय, अ, कसं जमेल तसं, पण आम्ही त्याच्याबद्दल सु- अ, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला इन्फ एक्सपिरियन्स सांगू.
आम्ही एक्सपिरियन्स म्हणजे एक एक्सपिरियन्स देऊ.
आणि so thank you guys, bye.
Yes, thanks for watching, bye.